एखाद्याचं नशीब कधी उजळेल हे कधी सांगता येत नाही. या महिलेने क्षणात असं शोधून काढलेलं आहे जमिनीत गाडलेलं गुप्तधन, तर तुम्ही देखील म्हणाल नशीब असावं तर असं. नेमकं घडलं काय, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या S S sports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. सोशल मीडियामुळे आपल्याला अनेकदा आपण कधी न पाहिलेल्या गोष्टीबद्दल आपल्याला माहिती मिळत असते. आपण सर्वांनीच आपल्या लहानपणी अनेक परिकथामध्ये सोन्याचा हंडा, गुप्तधन अशा विविध काल्पनिक कथा वाचल्या असतील, पण या खऱ्याखुऱ्या आयुष्यात या गोष्टी घडत असतील तर यावर फारच कमी लोकांचा विश्वास बसेल. पण नुकत्याच समोर आलेल्या या व्हिडिओमध्ये एक घटना खरोखर झाल्याचं दिसत आहे. हा व्हिडिओ सध्या खूप viral होत असून अनेक नेटकरी यावर कमेंट्स देखील करताना दिसत आहेत. या viral व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एक महिला नदीच्या किनाऱ्यावर काहीतरी खोदताना दिसते. यावेळी ती तिथे मेटल डिटेक्टर बीप वाजवण्यास सुरुवात करते, जे जमिनीखाली काही धातू असल्याचं संकेत देतं. बराच वेळ जमीन खोदल्यानंतर तिला अचानक तिथे एक लाकडी पेटी सापडते. पेटी बाहेर काढून ती पाण्याने स्वच्छ करते आणि बाजूला जाऊन ती उघडते. यावेळी या पेटीमध्ये काही नोटा आणि नाणी दिसतात. हा व्हिडिओ शेअर करत तिनं म्हटलेलं आहे, मला खजिना सापडलाय जो नदीच्या किनाऱ्यावर काही गुंडांनी लपवला होता. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती प्रचंड असा viral होत आहे, शेअर केला जात आहे. या व्हिडिओला आता लाखोपेक्षा जास्त लाईक्स मिळालेले आहे आणि एक मिलियनपेक्षा जास्त लोकांनी तो पाहिला देखील आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं नक्कीच कमेंट्स करा आणि आपल्या S S sports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.